एका महिन्यानंतर आम्ही परत गंगेच्या तीरावर आलो. दूरवर हस्तिनापूर दिसत होतं. गंगेवर येताच मला मी कानातून काढून कानातून काढून पाण्यात टाकलेल्या राजमातेच्या कुंडलांची आठवण झाली. गंगेच्या चिखलात ती रापून गेली असतील. आणि मी अश्वनदीत सोडलेली त्यावेळची ती दोन जिवंत सोनेरी कुंडलं आता कुठं असतील, कशी असतील, काय झालं असेल इतक्या वर्षात त्या अजाण बालकाचं? एका सारथ्याच्या कुलात तो सारथी म्हणून लढला वाढला असेल. घोड्यांना खरारा करीत असेल. आपल्या कुंडलांबद्दल अनेकांना प्रश्न विचारत असेल. माझ्या भवित भवितव्याची ही अशा परवडणार होणार परवड होणार हे मला त्याच वेळी समजलं असतं तर मी त्याला एकट्यालाच घेऊन कुठेही गेले असते. <clears throat> पण ज्या कल्पनेनं मी त्याचा त्याग केला होता ती कल्पना ती साकार झाली होती का? मी एक महाराणी म्हणून तरी किती दिवस हस्तिनापुरात राहिले होते? त्याच्या त्यागाबद्दल न्यायनिष्ठुर काळानं माझ्यावर भयानक सूडच उगविला नव्हता का? पण आता मला कसलाच विचार करायचा नव्हता. स्त्री ही प्रतिकूल परिस्थितीतसुद्धा जास्तीत जास्त विधायक कार्य करणंच जाणीत असते. माझ्या पाच मुलांचा सांभाळ करणं हे आता माझं कर्तव्य होतं. तो सोनेरी कुंडलांचा मुलगा म्हणजे त्या उद्यानात अशोक वृक्षावर खाली पडलेल्या चंडोल पक्ष्याच्या पिल्लासारखा होता. त्या कुणाचाही दोष नव्हता कसलाच, तर केवळ अनिवार्य परिस्थितीचा होता. केवळ काळच त्याला परत आपल्या भावंडात आणण्यास समर्थ होता. बाकी कुणीही नाही. ना पृथू, ना पृथूचा पिता, ना दुर्वास. आम्ही सर्वांनी नगरात प्रवेश केला. त्या नगरात प्रथम मी महाराणी म्हणून आले होते. नंतर संन्यासिनी म्हणून बाहेर गेले होते. आणि आज अनेक वर्षानंतर एक विधवा म्हणून प्रवेश करीत होते. पण तरीही माझं मन शांत होतं. दुःखाच्या सतत आघातानं आता ते तसंच तयार झालं होतं. मला माहीत झालं होतं की शोक हा दुःखावरचा शेवटचा उपाय नाही. घडवणारी प्रत्येक घटना अटळ असते. तिला काहीतरी तसाच गूढ अर्थ असतो. काहीतरी कारण असतं. जगात एकही घटना निरर्थक नसते. आम्ही राजवाड्यावर आलो. आता राजमाता मला महाराजांबद्दल काहीतरी विचारतील म्हणून मी मनाची तयारी करू लागली. पण अमात्यांनी आणखी एक आघात माझ्यावर केला. त्यांनी सांगितलं, महाराजांच्या अकालीच राज्य सोडून अरण्यात जाण्यानं धास्तीनं घेऊन त्या मातेनं हस्तिनापूर कायमचं सोडलं होतं. आता माझ्यासाठी मोठ्या मनाचा असा एकच आधार होता आणि तो म्हणजे पितामह भीष्मांचा. त्यांनी मला पाहताच आस्थेनं विचारलं, कुंती, पांडू आणि माद्री कुठं आहेत? मी शांतपणे उत्तर दिलं, ते किंदम ऋषींना माझ्या भवितव्याचा अंत विचारायला गेले आहेत. पुढं होत त्यांनी माझ्या खांद्यावर मायेनं हात ठेवला आणि धीरगंभीर आवाजात ते म्हणाले, तो अंत त्यांना कशाला सांगायला पाहिजे? मी भीष्म त्यासाठी समर्थ आहे. कुंती, आजपासून तू कौरवांची राजमाता आहेस. जा वाड्यात. <clears throat> वाड्याच्या पायदंडीवर माझ्या पाच पुत्रांसह धात्रीला घेऊन पाऊल ठेवताना मी पितामहांकडं पाहिलं. उत्तरीयाच्या शेवानं ते आपल्या ओलसर डोळ्यांचा कडा पुशीत होते. या काळात हस्तिनापूर साफ बदललं होतं. राज्याची सर्व सूत्र महाराज धृतराष्ट्रांच्या हाती गेली होती. आम्ही अरण्यात गेल्यानंतर लागलीच गांधार देशाच्या स्वरूपसंपन्न गांधारी देवीशी त्यांचा विवाह झाला होता. विदुर भावोजींचाही विवाह झाला होता. पण ते राज्यात सल्ला देण्यापेक्षा जास्त लक्ष घालीत नव्हते. राजवाड्यावरची कौरवांची सगळी वृद्ध माणसं अनंतांच्या अनंताच्या न संपणाऱ्या प्रवासाला केव्हाच निघून गेली होती. एकटे पितामह भीष्म मात्र हिमालयासारखे उभे असून खंबीरपणानं सगळीकडे लक्ष देत होते. महाराणी गांधारी देवींना व्यासमुनींच्या वरदानापासून शंभर मुलगे आणि एक मुलगी झाली होती. मुली मुलीचं नाव दुशाला होतं. मुलांमध्ये सर्वात मोठा दुर्योधन होता. कौरवकुल वटवृक्षासारखं फैलावलं होतं. नगरात द्रोण नावाचे कुशल गुरु सर्व राजकुमारांना युद्धविद्या शिकवण्यासाठी आले होते. मी राजवाड्यावर राजमाता म्हणून वावरू लागले. माझ्या मुलांना महाराजांचे पुत्र म्हणून सर्वजण प्रेमानं वागू लागले. गतकालीन महाराजांचा दिग्विजय आणि पितामह भीष्मांचा दरारा यामुळं सर्वजण मला राजमाता म्हणून मान देऊ लागले. माझी मला माझी मुलं राजपुत्रांच्या युद्धशालेत युद्धविद्येचं शिक्षण घेऊ लागली. जात्याचं हुशार आणि विनयी असल्यामुळं मी ती सर्वांना आवडू लागली. अर्जुन हा तर गुरु द्रोणांचा सर्वात लाडका शिष्य होता. ते नेहमी म्हणू लागले, अर्जुनासारखा धनुर्धर साऱ्या आर्यावर्तात असणार नाही. मुलंही एकमेकांशी मिळून मिसळून वागू लागली. ते सावत्र भाऊ होते हे कुणालाही सांगून देखील पटलं नसतं. परिस्थितीच्या निर्घृण थपडा खात आलेलं माझं मन हे सारं पाहून निर्धास्तपणे विसावलं. मी परत येता येण्यात मुलांचं हितच झालं हे पाहून मी मनोमन सुखावले. आता राजमाता म्हणून मी सुखसमाधानानं जगू शकत होते. वीस वर्षांच्या वनवासाच्या मुशीतून तावून सुलाखून निघालेलं हे राजमातेचं पद होतं. मला त्याचा अभिमान वाटत होता. का वाटू नये? परिस्थितीची सर्व आव्हानं एक स्त्री असूनही मी कसल्या अनपेक्षित धैर्यानं स्वीकारली होती. <clears throat> एकटीनं आणि मूकपणानं राजमाता म्हणून माझं जीवन आता समाधानाचा सुस्कारा टाकू लागलं. पाच पुत्रांकडं अपेक्षेनं बघू लागलं. पण पण कधी कधी मधूनच भोजपुरात जन्मलेल्या माझ्या प्रथम पुत्राची आठवण येई आणि मन सैरभैर झाऊ होऊन जाई.
हस्तिनापुरात आल्यानंतर दोन वर्षांनी घडलेली एक घटना अशीच. मी एकदा नगरातील विष्णूच्या मंदिरात देवदर्शनासाठी गेले होते. माझ्यासाठी पितामह भीष्मांनी एक स्वतंत्र पडदे लावलेला रथ ठेवला होता. त्यातून मी त्या दिवशी नगरात गेले होते. त्या रथाला सहा घोडे जोडण्याची व्यवस्था होती. पण मी सारथ्याला नेहमीच पाचच घोडे जोडायला सांगे. तो म्हणत असे, राजमाता, एक घोडा न जोडल्यानं रथ बेंगारुळू शकतो. शिवाय रथाचा समतोलही राहत नाही. मी त्याला म्हणे, असू दे, ती मोकळी जागा मला नेहमीच कुणाची तरी आठवण करून देत राहील. तू पाचच घोडे जोडत चल. जगाला पाच हा आकडा आवडतो, सहा नाही. त्या दिवशी आम्ही देवदर्शन करून परतलो. रथ राजवाड्याजवळ आला होता. थोडंच अंतर उरलेलं होतं. पण एक मोठा हपका बसून रथ मध्येच थांबला. मी सारथ्याला विचारलं, काय झालं? रथ का थांबविलास? तो म्हणाला, कुणी एक मुलगा आडवा आला आहे राजमाता. रथाखाली सापडणारं मांजरीचं पिल्लू वाचवण्यासाठी त्यानं आपला प्राण धोक्यात घातला. मी घोडे आवरले म्हणून तो वाचला. मला त्या मुलाचं कौतुक वाटलं. आपले प्राण धोक्यात घालून तो एका मांजरीच्या पिल्लाला वाचवीत होता. आणि मी आणि मी मात्र माता असून माझ्या मुलाला स्वतः दूर लोटलं होतं. किती मोठा झाला असेल तो. आता जर तो माझ्याजवळ आला असता तर मी त्याला माझ्या छातीशी कवटाळलं असतं. पण सामाजिक संकेतांचा पडदा मला त्या चंपानगराला जाण्याची संमती देणार नव्हता. काय करीत असेल तो? असे अनेक विचार माझ्या मनात येऊ लागले. वाड्यावर जाऊन मंचकावर स्वस्थ पडावं म्हणून मी सारथ्याला म्हणाले, एक पळभरही थांबू नकोस, सत्वर रथ हाकार. त्यानं हातातील आसुडाचा फटकारा घोड्यावर ओढला. तो ध्वनी ऐकताच माझा कुंडलधारी पुत्रही कुठंतरी असाच घोड्याच्या पाठीवर आसूड तर ओढत नसेल, या जाणीवेने मन विध्व झालं. काय नाव ठेवलं गेलं असेल त्याचं? केवढा दिसत असेल तो? त्याची कुंडलं कशी दिसत असतील? विचार करीत करीतच मी राजवाड्यावर पोहोचलो. काळाची नदी दिवस रात्रीची वळणं घेत वाहत होती. युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि नकुल सहदेव दिवसेंदिवस जास्त लोकप्रिय होत होते. नगरातले सगळे लोक त्यांचा गौरवानं निर्देश करीत होते. माझं मन परत सौख्याच्या झोलावर हिंदोळे घेऊ लागलं. महाराजांच्या नावानं लोक माझ्या सर्व मुलांना पांडव म्हणू लागले. त्या पाचही मुलांना ते माझेच मुलगे मानू लागले.
कुठलीही गोष्ट सर्वच मुलं मला विचारल्याशिवाय कधीच करीत नसत. मी घेतलेल्या कष्टाचं सार्थक झालं होतं. कधीकधी माझ्या डोळ्यात त्या पाच पुत्रांना पाहिलं की आनंदाचे अश्रू उभे राहत. माझं मन आता शांत होतं. केव्हा केव्हा मात्र हत्तीच्या पायानं एखादं शांत तळं घुसमळलं जातं तसं एखाद्या घटनेनं माझ्या मनाचं तळं घुसळलं जाई. अनेकविध आठवणींचा गाळ इकडं तिकडं फिरू लागे. बालपणापासूनच माझ्या जीवनाचं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राही. मन माझ्या धैर्याचं माझ्या मला आश्चर्य वाटे. कुठून निघून मी कुठं आले होते? यातलं काय एकतरी वळण मी कधीतरी माझ्या इच्छेनं घेतलं होतं का? माणूस समाजात वावरत असला तरी त्याचं मन अंतर्यामी एकटंच असतं. ज्याचं दुःख त्यांनाच पचवायचं असतं. मिळालेल्या रक्तपेशी घेऊन जीवनभर धावायचं असतं. मी ते आता चांगलं शिकले होते. ज्या ज्या वेळी आठवणी वाघानं हरणीचा करावा तसा माझा पाठलाग करीत त्यावेळी मी माझं मन शांत तरी गुंतवून टाकी. भूतकालाचं चित्र अस्पष्ट होतं. कधीकधी केवळ दुसऱ्यासाठी जगावं लागतं, तेही आपली दुःख लपवून जगावं लागतं. मी तशीच जगत होते. पांडव म्हणून माझ्या मुलांची कीर्ती आता सगळ्या आजूबाजूच्या राज्यात दुमदुमू लागली. महाराज धृतराष्ट्र माझ्याशी बोलताना त्यांचा वारंवार आदरानं निर्देश करू लागले. आता मी नुसती राजमाता नव्हते तर पाच बलदंड वीरांची माता होते. मी खाल्लेल्या खस्ताचं सार्थक झालं होतं. कधीकाळी मी अरण्यात इतकी वर्ष काढली होती हेही मी विसरून गेले. छे, सौख्याचे दिवस किती लवकर जातात. मुलांच्या युद्धशालेतल्या शिक्षणाचा काल किती झपाट्यानं मागं पडत आला होता. काल परवापर्यंत मला बालिश प्रश्न विचारणारे युधिष्ठिर आणि भीम आता कितीतरी मोठे आणि अबोल झाले होते. वाढत्या वयाबरोबर त्यांचा समजूतदारपणाही वाढत गेला होता. शुक्ल पक्षातल्या चंद्रासारखे भीमार्जुन वाढत होते. ते दिवसरात्र युद्धशालेत खूप लागले, खपू लागले. शूल, तोमर, शतघ्नी, भृशुंडी, चक्र, धनुष्य अशी निरनिराळे शस्त्र कौशल्याने हाताळू लागले. घटका न घटका ते शस्त्रावर चर्चा करू लागले. व्यायामशाळेत कसलेही त्यांचे शरीर पिळदार आणि भक्कम दिसू लागले. आपल्या विनयी स्वभावानं ते सर्वांची मनं जिंकू लागले. अर्जुन धनुर्विद्येत पटाईत झाला. युधिष्ठिर धर्मशास्त्रात प्रवीण झाला. भीम तर एखाद्या अशोकाच्या झाडासारखा गोल गरगरीत दिसू लागला. त्याच्या गोऱ्या दंडाचे पुष्ट स्नायू गदेच्या दंडासारखे पिळदार दिसू लागले. नकुल सहदेव खड्गात तयार झाले तर चरणधुली घेऊन आशीर्वाद घेतल्याशिवाय ते कोणतंच कार्य करीत नसत. भीमाचा स्वभाव थोडा तापट होता.
तो नेहमी हातात गदा घेऊन फिरवे. त्याच्या धिप्पाड शरीराकडं आणि हातातल्या गदेकडं पाहून कोणीच त्याला बोलत नसे. त्याला झटकन राग येई. दंडात सामर्थ्य असल्यामुळं तो कुणाचा निषेध आणि शाब्दिक अपमान करत नसे. लागलीच तो संबंधिताला सरळ ठोकून काढी. मी त्याला आवरण्याचा नेहमी प्रयत्न करीत असे. माझ्यापुढं मात्र तो एकही शब्द बोलत नसे. त्यांची कान उघडणी करण्याचं इतर कुणातही सामर्थ्य नव्हतं. पण त्याचा तापट स्वभाव बदलणं मलासुद्धा अशक्य होतं. माझ्या मागं तो नेहमीच कुणाचं तरी भांडण उकरून काढी. त्याला गदेची आवड होती. त्याप्रमाणे दुर्योधनालाही होती. त्यांना गदा शिकवण्यासाठी मथुरेहून माझा भाचा बलराम आला होता. माझ्यानंतर मथुरेत बाबांना एक पुत्र झाला होता. त्याचं नाव वसुदेव होतं. बलराम हा वसुदेवाचा मुलगा होता. वसुदेवाला आणखी एक मुलगा झाला झाला होता. त्याचं नाव कृष्ण होतं. वसुदेवाला आणखी एक मुलगा होता. त्याचं नाव कृष्ण होतं. तो मथुरेतच होता. बलरामाच्या गदेच्या वर्गात कधी कधी दुर्योधनाचं आणि भीमाचं भांडण होऊ लागलं. माझ्या कानावर त्यांच्या कागाळ्या येत होत्या. मी भीमाला नेहमीच समजुतीने विचार सांगे. पण त्याच्या अंगातलं दिवसागणिक वाढणारं सामर्थ्य त्याला कधीच गप्प बसू देत नसे. दुर्योधन तर अतिशय हट्टी आणि हेकेखोर होता. त्याच्या घाऱ्या डोळ्यात काय लपलंय आहे हे ते सांगणं कठीण होतं. भीमाच्या क्रोधाला आळा घालण्यासाठी मी त्याला तो गोडीत असता एक मजेदार अट घातली होती. सर्वात युधिष्ठिर अतिशय शांत आणि विचारी होता. त्याच्या विचाराचा अंकुश भीमावर नेहमी राहावा म्हणून मी त्याला सांगितलं की भीमा, तुला कधीही आणि कितीही राग येवो, तू नेहमी युधिष्ठिराच्या उजव्या पायाच्या अंगठ्या अंगठ्याकडं पाहायचं. त्यानं अंगठा वर उचलला तरच तू बोलायचं, नाहीतर गप्प बसायचं. तोंडसुद्धा उघडायचं नाही. ही माझी आज्ञा आहे. त्यानंही ती अट तो मोठा झाला तरी अद्यापपर्यंत पाळली होती. युधिष्ठिरासमोर भीम असला म्हणजे विषारी दात पाडलेल्या भुजंगासारखा तो निष्प्रभ ठरे. एकदा मला विचित्र वार्ता कळाली. त्या दिवशी दुर्योधन आणि त्याचे भाऊ माझ्या सर्व मुलांसह नगराबाहेर वनविहार करण्यासाठी म्हणून गेले होते. दुपारपर्यंत ते सगळे वनात भटकत राहिले. जाताना त्यांनी फराळासाठी एक गोड गोड पक्वान्न बरोबर नेली होती. दुपारी सर्वजण फराळासाठी एक सरोवराजवळ बसले. त्या दिवशी दुर्योधनानं भीमाला आपल्या हातानं लाडू चारायला सुरुवात केली.
कोणतीही खायची वस्तू फारसा विचार न करताच खायची सवय असल्यामुळं भीमानंही त्यानं चारले तितके लाडू खाल्ले. फराळ होताच सर्वजण पाणी पिऊन विश्रांतीसाठी एका झाडाखाली लवंडले. पण भीम पाणी प्यायला सुद्धा उठू शकला नाही. तो तिथंच खाली पडला. सर्वांना वाटलं तो झोपाळू आहे, त्यामुळं तसाच झोपला असेल. पण तो झोपला नव्हता, तो मूर्छित झाला होता. दुर्योधनानं त्याला लाडवातून गुंगी येणारं औषध चारलं होतं. सर्वजण झाडाखाली लवंडलेले पाहताच दुर्योधन हळूच उठून भीमाजवळ आला. सरोवराकाठच्या रानवेलीच्या रानवेलींनी त्यानं भीमाचे हातपाय करकचून बांधले होते आणि त्याला मूर्छित अवस्थेतच त्या सरोवरात सरोवरात उचलून फेकून दिला. पाण्याचा स्पर्श होताच माझा भीम हळूहळू जागा झाला आणि सावध होऊन बाहेर आला. परमेश्वराची कृपा म्हणून एखाद्या जलदेवतेने सुद्धा त्याला वाचवलं असेल. मला ही हकीकत एका सेवकानं सांगितली, पण तिच्यावर माझा विश्वास बसला नाही. कारण माझी पक्की खात्री होती की माझे राहिलेले चार मुलगे त्याला सोडून कधीच थोडेसुद्धा इकडं तिकडं गेले नसतील. शिवाय भीमाचं आतडं कसलंही विष पचवतील हे त्याच्या रोजच्या आहारावरून मला माहीत झालं होतं. एकामागून एक अशी अनेक वर्षे निघून गेली. मुलं खदीर वृक्षासारखी उंच आणि धिप्पाड झाली. ते पाच जण चालले की रथाच्या पाच घोड्यासारखे दिसत होते. लोक त्यांना आदरानं नमस्कार करू लागले. मला माझ्या अरण्यवासाचाही विसर पडला. कोणत्याही मातेला आपल्या होतकरू तरुण मुलांचा नेहमी अभिमान वाटतो. मला तर पाच होतकरू मुलं लाभली होती. मग मला त्यांचा का अभिमान वाटू नये? त्यांच्या रूपानं सौख्य माझ्यावर पंचामृतांचा वर्षावच करीत होते. आतापर्यंत मी जे जे सोसलं होतं त्याचं हे फळ होतं. मी पाच वीरांची माता होते. नगरजनांनी राजमाता होते. नगरजनांची राजमाता होते. एकदा असेच गुरु द्रोण आपल्या सर्व शिष्यांना घेऊन गंगेवर आंघोळीसाठी गेले होते. माझी सर्व मुलं त्यांच्याबरोबर होतीच. सर्वजण आंघोळ करून गंगेतून बाहेर पडले. सर्व बाहेर आले याची खात्री करून गुरुवर्य द्रोणही बाहेर पडू लागले. पण काठाजवळ येताच ते एकदम वाचवा वाचवा म्हणून ओरडत गंटागळ्या खाऊ लागले. एका मगराची शेपटी मधूनच पाण्याबाहेर फडफडू लागली. मगरानं पाण्यात गुरुवर्यांचा पाय पकडला होता. कुणालाच काय करावं ते समजेना. जो तो इकडं तिकडं धावू लागला. दुर्योधनानं पुढं होत गुरुदेवांचा हात जेमतेम कसातरी पकडला. अर्जुनानं ते सगळं दृश्य पाहिलं. त्यानं झटकन आपलं धनुष्य उचललं आणि सटासट सात आठ मर्मभेदी बाण त्या मगरावर सोडले.
वळवळत तो मगर लाकडाच्या वाळक्या ओंडक्यासारखा क्षणात पाण्याबाहेर आला. गंगेचं पाणी त्याच्या रक्तानं लाल झालं. गुरुदेव द्रोणांची सुटका झाली. बाहेर येताच त्यांनी अर्जुनाची पाठ थोपटली. ते म्हणाले, अर्जुना, तू माझे प्राण वाचवलेस. माझं ब्रह्मास्त्र मी आजपासून तुला दिलं आहे. त्याचा तुला केव्हाही उपयोग होईल. अभिसारासह त्यांनी अर्जुनाला ब्रह्मास्त्र दिलं. या प्रसंगापासून मला वाटू लागलं, अर्जुन माझ्या अशा आकांक्षा आकांक्षांचा हिमालय आहे. आपल्या शापग्रस्त दुर्दैवी पित्याची अपूर्ण राहिलेली कर्तृत्वाची धवल रेखा तोच पूर्ण करणार होता. गुरुदेव द्रोण वरचेवर राजवाड्यावर येत. ते माझ्या सर्व पुत्रांची वाखाणणी करीत. माझ्याशी ते नेहमीच आदरानं वागत. मी अर्जुनाची माता आहे हे सर्वांना अभिमानानं सांगत. असेच एकदा ते म्हणाले, राजमाता, आता सर्व शिष्य चांगले तयार झाले आहेत. आता सर्वांची एकदा परीक्षा घेतली पाहिजे. सामर्थ्य हे स्पर्धेशिवाय व्यक्त होत नसतं. पण गुरुदेव, स्पर्धा ही माणसाला आंधळं करत असतात. असं असेल तर ही स्पर्धा कशाला? मी विचारलं. तसं नाही. स्पर्धा हे जीवनाचं आवश्यक अंग आहे. <clears throat> स्पर्धा नसेल तर गंजून जाईल. त्याचे खरे गुण कधीच व्यक्त होणार नाहीत. निर्भेळ स्पर्धा म्हणजे आत्म्याचा निखळ आवाज. मी लवकरच सर्व शस्त्रास्त्रांचा स्पर्धा भरवणार आहे. लवकरच म्हणजे केव्हा? येत्या वासंतिक पौर्णिमेला. पुढं स्पर्धेचा तो दिवस अमात्याकडून सर्वांना कळविला गेला. मी त्या दिवसाची वाट पाहत होते. कारण मला माझ्या पुत्राचं युद्धकौशल्य बघायचं होतं. त्यांच्या अंगी किती पराक्रम आहे ते मला पाहायचं होतं. तो वासंतिक पौर्णिमेचा दिवस उजाडला आणि मावळलाही होता.